नमस्कार, मी पशुमित्र सुयोग शेटे. स्वागत आहे तुमचं पशुमित्र सुयोग शेटे या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. अं, तर मॅनकाइंड कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर श्री कृष्णा पाटील हे आज आपल्या सोबत आहे. तर मॅनकाइंड कंपनीचे तुम्ही भरपूर काही प्रॉडक्ट या आधी वापरले असतील, आता वापरत असाल, इथून पुढेही वापरत राहाल किंवा ते का वापरायचे, त्याचे फायदे तोटे, ऍक्च्युअल त्यांचे प्रोडक्ट काय काम करतात, यासाठी आज आपण यांची भेट घेतोय. अं, सर, तुमची एकदा ओळख करून द्या.
अ, नमस्कार, मी कृष्णा पाटील, मॅनकाइंड फार्मा कंपनीमध्ये एक सिनियर एरिया मॅनेजर म्हणून अ, संगमनेर हेडक्वार्टरसाठी कार्यरत आहे.
ओके सर, तुम्ही कधीपासून मॅनकाइंड कंपनी काम करता?
अ, मी जवळजवळ तेरा डिसेंबर दोन हजार एकवीस पासून मॅनकाइंड फार्मा कंपनीमध्ये काम करतोय सर.
ओके ओके आणि हे जे प्रोडक्ट वगैरे, तर अं, म्हणजे हे तुम्ही आल्यानंतर आलेले की या आधी होते?
अ, बाकी प्रॉडक्ट मी आल्यानंतर आले, बाकी प्रॉडक्ट अगोदरपासून कंपनीमध्ये.
ओके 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 तर अं, आता तुमची प्रोडक्टची रेंज कोणती कोणती सर?
अ, अ, बऱ्याचशा कंपनीचा जर विचार केला तर कंपनीमध्ये जर विचार केला तर फीड सप्लिमेंट रेंज वेगळी आहे, इंजेक्टेबल रेंज वेगळी आहे.
यात ही ही सगळी हम्म, हम्म.
फीड सप्लिमेंटमध्ये जर विचार केला तर इनाडायना ॲडव्हान्स लिक्विड आहे, बोविकाइन लिक्विड आहे, बोवी ओके मिनरल मिक्सचर आहे आपलं.
हम्म.
त्याचबरोबर दूधवाढीसाठी कॅल्शियम एम एल डी बोलस आहेत.
हो हो हो
त्याचबरोबर लिव्हर टॉनिकमध्ये विटाकाइन एल सिरप आहे. अशी परिपूर्ण अशी सर्व प्रोडक्टची रेंज आहे आपली.
ओके ओके सर, तर मग आता आम्हाला ना थोडीशी माहिती पाहिजे तुमच्याकडून.
बरोबर.
आता बरेचसे लोक एनरडाईन ऍडव्हान्स वापरत असतील, बोविकाइन लिक्विड वापरत असतील, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना ऍक्च्युअल त्याचं काम काय हे माहित नाही.
बरोबर.
किंवा ठीक आहे, समजा त्यांना एखादा डॉक्टर आहे, पशुवैद्यक आहे, ते सजेस्ट करत असतील, पण ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी त्या सॉल्व्ह करणं हे आपलं काम आहे किंवा ही तुमच्या कंपनीची जबाबदारी की शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की हे प्रोडक्ट त्यांनी का वापरायचंय किंवा का वापरताय, हे दिल्यानंतर गायीला कोणते कोणते फायदे होणार आहेत.
बरोबर. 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 बरोबर.
तर आपण एनरडायनापासून सुरुवात करूया सर.
बरोबर.
याच्यामध्ये कोणते कोणते कंटेंट्स येतात आणि कसं कसं यांचं काम हे तुम्ही आम्हाला समजून सांगा बुवा असं.
बरोबर. अ, आता आपण जर विचार केला तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कल राहतो की दूधवाढीसाठी मार्केटमध्ये बरेचसे एनर्जी सेगमेंटमध्ये प्रॉडक्ट अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यातल्या त्यात इनोडायना ॲडव्हान्सच का?
हम्म, हम्म.
तर सर, मार्केटमध्ये जे काही प्रोडक्ट अवेलेबल आहे, म्हणजे लॉन्चिंग पासून जर आपण पाहिलं तर त्यांच्यात बदल असा काहीच केलेला नाही.
हम्म.
म्हणजे दिवसेंदिवस काळानुसार बदलणं गरजेचंच आहे.
म्हणजे अपग्रेडेशन जे गरजेचं होतं ते झालेलं नाही.
ते झालेलं नाही. आपलं पूर्वी plain Inadine advance, plain Inadine liquid येत होतं, आता इनाडायना ॲडव्हान्स लिक्विड म्हणून येतंय.
हम्म, हम्म, हम्म.
आता इनाडायना ॲडव्हान्स लिक्विडचा जर विचार केला आपण, त्याच्यामध्ये ॲडव्हान्स पीसीएन फॉर्म्युला दिलाय साहेब.
हम्म.
पीसीएन फॉर्म्युलाचा जर विचार केला तर पी साठी प्रोपिलिन ग्लायकॉल आहे, सी साठी क्रोमियम आहे आणि एन साठी नियासिन म्हणून दिलंय.
हम्म. याचं कॉम्बिनेशन गरजेचं असतं का गाईच्या बॉडीसाठी?
येस, खूप गरजेचं असतं साहेब. प्रोपिलिन ग्लायकॉलचा जर विचार केला आपण तर काल्विंगच्या अगोदर आणि काल्विंग नंतर जी काही एनर्जीची डिमांड आहे पशुला, ती फुलफिल करण्यासाठी प्रोपिलिन ग्लायकॉल काम करणार आहे साहेब.
ओके, आणि यातले जे बाकीचे कंटेंट्स वगैरे आहेत, ते त्याचं कॉम्बिनेशन का असतं याच्यामध्ये?
त्यामध्ये जर विचार केला तर क्रोमियम दिलेला आहे आपण. क्रोमियम काय काम करणार आहे, काल्विंग नंतर जो काही पशुमध्ये स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कमी करण्यासाठी क्रोमियम मदत करणार आहे, कॉर्टिसॉलची लेवल डिक्रीज करून.
हम्म.
त्याचबरोबर नियासिन दिलं आहे आपण, जे की जे काही ग्लुकोज तयार झालेले ते ग्लुकोजचं कन्व्हर्जन एनर्जीमध्ये करण्यासाठी मदत करणार आहे साहेब. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर इनाडायना ॲडव्हान्स लिक्विडमध्ये कॅल्शियम फॉस्फेट जवळजवळ अठ्ठावन्न ग्रॅम दिलंय.
बाकीच्या कंपनी तेवढं देत नाही का?
नाही देत. जवळजवळ एक कॅल्शियमचा जर विचार केला, एक लिटर कॅल्शियमचा पंधरा ते अठरा ग्रॅम कॅल्शियम राहतं, तर आपण अठ्ठावन्न ग्रॅम कॅल्शियम फॉस्फेट दिलंय एका लिटरमध्ये, म्हणजे जवळजवळ चार ते पाच लिटरची ताकद आपण इनाडायना ॲडव्हान्सच्या एका लिटरमध्ये दिलेली साहेब, जेणेकरून शेतकऱ्याने यूज केल्यानंतर जवळजवळ दुधामध्ये चांगली वाढ होते.
ओके. फक्त एवढ्या एका लिटर मध्ये? ओके. आणि समजा एखादी वीस लिटरची गाई आहे, तिला जर आपण चालू केलं तर दुधामध्ये किती वाढ दिसेल आपल्याला?
जवळजवळ आपण जर पाहिलं तर बावीस ते तेवीस चोवीस लिटर पर्यंत दुधामध्ये वाढ होईल.
आणि जर समजा एखादी वीस लिटरची गाई आहे, तिचं जर अचानक दहा लिटर दूध कमी झालेलं असलं, एखादी स्ट्रेसमध्ये असेल, तर ती परत वीस लिटरवर जाण्यासाठी मदत होईल का याची?
येस येस होईल होईल मदत होईल साहेब.
मग ती परत वीस लिटरवर जाईल की हळूहळू पंधरा सोळा वगैरे असं काही?
हळूहळू पंधरा सोळा लिटरवर पोहोचेल साहेब. त्यासाठी एकदम दूधवाढीसाठी जबरदस्त कॉम्बिनेशन आहे आपल्या मॅनकाइंड फार्मा कंपनीचं.
हम्म.
यापूर्वी पण बरेचसे शेतकरी इनाडायना ॲडव्हान्स लिक्विड वापरतात, पण इनाडायना ॲडव्हान्स लिक्विड सोबत जर कॅल्शियम एम एल डी बोलसचं जर कॉम्बिनेशन जर यूज केलं दूधवाढीसाठी तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत साहेब.
हा. हम्म, हम्म.
त्यामध्ये दोन दोनशे एम एल इनाडायना ॲडव्हान्स लिक्विड पाच दिवस द्यायला लावतोय आणि त्यासोबत सकाळी एक बोलस आणि संध्याकाळी एक बोलस दूध पिण्याच्या एक तास अगोदर द्यायला लावतोय आपण.
हम्म. म्हणजे दूध काढायच्या आधी एक एक तास आधी एक एक गोळी द्यायची आणि दोनशे एम एल हे दिवसाला द्यायचं.
येस येस सर, दिवसाला दोनशे एम एल.
शंभर एम एल सकाळ संध्याकाळ किंवा वन टाइम दोनशे एम एल कसंही चालेल.
हा येस, शंभर एम एल सकाळी, शंभर एम एल संध्याकाळी किंवा वन टाइम दोनशे एम एल दिलं तरी चालेल साहेब.
याने काही इरिटेशन वगैरे होतं गाईच्या घशात वगैरे?
काहीच काही काहीच इरिटेशन वगैरे काहीच होणार नाही साहेब.
आणि खाद्यात टाकून खाते ना गाई?
एकदम हायली पॅलेटेबल आहे साहेब. तिला खातानाच इनाडायना ॲडव्हान्स लिक्विडला आपण ऑरेंज फ्लेवरमध्ये दिलंय, जेणेकरून जनावर खाताना एकदम आवडीने खातात साहेब.
ओके. ओके.
बऱ्याचशा दूधवाढीचे जे काही कॅल्शियम असेल किंवा एनर्जी सेगमेंटमध्ये जे काही सप्लिमेंट वगैरे असेल ते खाताना जनावर प्रॉब्लेम करतं, पण आपण इनाडायना ॲडव्हान्स लिक्विड ऑरेंज फ्लेवरमध्ये दिल्यामुळे जनावर एकदम आवडीने खातात साहेब.
हम्म. ओके, ठीक आहे. आणि कॅल्शियम एम अजून काय फायदे आहेत?
कॅल्शियम एम एल डी बोलसमध्ये जे काही आपण कॅल्शियम दिले ते ट्रायबेसिक फॉर्ममध्ये दिले साहेब.
हम्म.
त्याचबरोबर जिवंती शतावरी याच्यात डबल स्ट्रेंथमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जर विचार केला तर. त्याच्यामुळे रिझल्ट वगैरे एकदम बेस्ट आहे साहेब. कॅल्शियम
आणि मग याचं जे फॉर्म्युलेशन आहे, आता समजा याच्यामध्ये बी ट्वेल्व एच वगैरे, हे गाईच्या बॉडीमध्ये गेल्यावर काय रिएक्शन करतं, कशामुळे दूध वाढतं, आम्हाला सांगू शकाल?
येस. कॅल्शियम एम एल डी बोलसचं कसं आहे साहेब विषय, हे दूधवाढीसाठी तर मदत करणार आहे, पण ज्या ठिकाणी तुमच्याकडे पन्नास चोरीच्या सुद्धा केसेस असतील, बऱ्यापैकी मशीनच्या ज्या ठिकाणी मशीनचे गोटे वगैरे त्या ठिकाणी पन्नास चोरीचा मोस्टली प्रॉब्लेम दिसून येतो आपल्याला.
हम्म. हम्म. हा हा हा.
तर पन्नास चोरीमध्ये सुद्धा आपलं कॅल्शियम एम एल डी बोलस काम करणार आहे साहेब.
तर शेतकरी मित्रांनो, जसं पाटील सरांनी सांगितलं तर जिथे जनावरे पाहणा चोरता तिथे ह्या गोळ्यांचा रिझल्ट हा फार छान आहे. आता कमेंट बॉक्स तुमच्यासाठी मोकळाच आहे, तुम्ही त्याचे रिझल्ट आणि त्याचे फीडबॅक तुम्ही द्यालच, पण सजेस्ट करणं आमचं काम आहे आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर पाहणा चोर येत असेल तर तुम्ही याचा डोस किती आहे साहेब?
अं, सकाळी एक बोलस, संध्याकाळी एक बोलस.
गाई धुवायच्या अगोदर सकाळी एक बोलस आणि संध्याकाळी. सर कधी सर समजा शेतकऱ्यांकडून जास्त झालं तर काही साईड इफेक्ट होतील का त्याचे?
नाही नाही, साईड इफेक्ट काहीच नाही, उलट दूध वाढीसाठी फायदा होणार आहे साहेब त्याचा.
हा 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 ओके. आणि याची प्राइस वगैरे क- शेतकऱ्यांना परवडेबल पण आहे.
येस
याच्यावर माझ्या अंदाजे अं, तीनशे रुपये प्राइस येते. याच्यावर आता मेडिकलमध्ये डिस्काउंट वगैरे तर तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे फार कमी पैशामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
येस
आणि एनाडायनाची पण प्राइस जर तुम्ही बघितली तर एकदम रिझनेबल आहे, आठशे साठ.
आठशे
बाकीच्या कंपन्यांच्या I think माझ्या अंदाजे तरी नऊशे अशी काहीतरी आहे.
येस.
तुम्ही जर आता तुम्ही वापरताय किंवा जर वापरत नसाल तर एकदा वापरून बघा. सरांनी जसं सांगितलं, जे निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स आहे गाईच्या महिनाभर जाण्याच्या आधी आणि जाणल्यानंतर तुम्हाला फार फायद्याचं ठरेल. आणि जेव्हा तुम्ही वापरत असाल तेव्हा तुम्ही फीडबॅक देणं हे तेवढंच महत्वाचं आहे. जर तुमच्या अं, गावात किंवा तुमच्या तिकडे एरियामध्ये जर मॅनकाइंड कंपनीचे कोणी जर सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह असतील तर त्यांनाही तुम्ही फीडबॅक द्या की तुमच्या औषधामध्ये काही चेंजेस हवेत का किंवा काय असायला पाहिजे हे तुम्ही द्याल. आता त्यांनी बनवले म्हटलं फार रिसर्च करूनच बनवले, रिझल्ट तुम्हाला नक्कीच येतील, त्यात काही शंका नाही. त्यांचं अजून एक प्रॉडक्ट आहे बोविकाइंड लिक्विड, तर याबद्दल थोडीशी आम्हाला इन्फॉर्मेशन द्या.
बोविकाइंड लिक्विडचा जर विचार केला तर एक नवीन प्रॉडक्ट आम्ही बोविकाइंड लिक्विड लॉन्च केलं आहे.
हम्म हम्म.
मार्केटमध्ये एक आगळं वेगळं कॉम्बिनेशन आम्ही घेऊन आलोय. याच्यात पंचेचाळीस प्रकारचे पॉवरफुल घटक आम्ही बोविकाइंड लिक्विडमध्ये दिले. म्हणजे मार्केटमध्ये आज आतापर्यंत बरेचसे मल्टीव्हिटॅमिन आले, पण एवढं जबरदस्त कॉम्बिनेशन आलं नव्हतं. तर त्या ठिकाणी आम्ही बोविकाइंड लिक्विड लॉन्च केलंय साहेब.
हम्म हम्म.
तर बोविकाइंड लिक्विडचा एक मल्टीव्हिटॅमिन मधून एकदम बेस्ट रिझल्ट आहे. त्यामध्ये तुम्ही अं, शेळ्या मेंढ्यांमध्ये वजन वाढीसाठी देऊ शकता, कालवडींच्या वाढीसाठी देऊ शकता साहेब. त्याचबरोबर बोविकाइंड लिक्विडचा जर विचार केला आपण तर मोठ्या
म्हण- आणि मला असा प्रश्न होता का समजा आता हे कालवडींच्या वाढीसाठी असेल तर समजा जी झालेली वगैरे कालवडी तिला आपण दुधामध्ये देऊ शकतो?
देऊ शकतो, शंभर टक्के दुधामध्ये देऊ शकतो आपण.
आणि मल्टीव्हिटॅमिनचे जनावरांना फायदे कोणते कोणते होतात? म्हणजे जेणेकरून समजा एखादीचं दूध कमी तिथं फायदा होईल का, चारा कमी खाती तिथं फायदा होईल का, स्किन कोट आहे तिथं फायदा होईल का, असे म्हणजे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यात कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम्स मध्ये तुमचं बोविकाइंड लिक्विड काम करतं?
येस, शंभर टक्के साहेब, मल्टीव्हिटॅमिनचा जनावराला फायदा होणारच आहे. बोविकाइंड लिक्विडमध्ये आपण भूकवाढीसाठी जनावरांनी चारा जास्तीत जास्त खावा या उद्देशाने आपण ट्रिप्टोफॅन दिलं होतं साहेब.
हम्म ट्रिप्टोफॅन.
हा, ट्रिप्टोफॅन जे की ग्रेलिन नावाच्या हार्मोनच्या प्रोडक्शनमध्ये मदत करणार आहे, जेणेकरून भूकवाढीसाठी चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे साहेब.
हा हा.
भूक वाढली तर जनावरांची तब्येत पण सुधारणार आहे साहेब.
हम्म.
इनडायरेक्टली वजन वाढीसाठी शेळ्या मेंढ्यांमध्ये असू द्या किंवा कालवडींच्या वाढीसाठी फायदा होणार आहे.
ओके.
त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यांमध्ये स्किन कोट वगैरेसाठी, चकाकी वगैरेसाठी येण्यासाठी एकदम बेस्ट रिझल्ट आहे साहेब.
कालवडींना किती डोस आहे याचा?
अं, कालवडींना आपण एजनुसार प्रमोट करतोय साहेब.
हम्म.
जर महिनाभराच्या आत असेल तर एक आठ पाच ते दहा एम एलच्या दरम्यान आपण डोस प्रमोट करतोय.
काही साईड इफेक्ट्स वगैरे?
साईड इफेक्ट वगैरे काहीच नाही साहेब.
याच्यात काही हर्बल पोटेन्शियल आहे ते, म्हणजे हर्बल काय ऍड केलेले आहे मिनरल्स की आपलं सगळं रेग्युलर जेन्युअन आहे?
त्याच्यात सर्व म्हणजे आता पूर्वीच्या काळी काय होत होतं साहेब की कालवडींची वाढ करायची तर शेतकरी अंडी वगैरे खाऊ घालत होता, प्रोटीन्स वगैरे भेटावं या उद्देशाने.
हा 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 हम्म.
तर बोविकाइंड लिक्विडमध्ये आपण अमिनो ऍसिड दिलेत, सतरा प्रकारचे पॉवरफुल अमिनो ऍसिड दिलेत, जे की प्रोटीन्स वगैरे भेटावं या उद्देशाने चांगल्या पद्धतीने काम करणार आहे.
हा. ओके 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 याची प्राइस वगैरे?
हा, एका लिटरची प्राइस तेराशे पन्नास रुपये.
ओके ओके डिस्काउंट वगैरे करून थोडेसे कमी भेटून जाईल.
मेडिकलमध्ये कमी कमी किमतीत भेटणार आहे साहेब.
तर मित्रांनो, यांचं बोविक अँड लिक्विड म्हणून पण एक प्रोडक्ट आहे. सरांनी फार छान माहिती सांगितली, जसं कालवडींच्या वाढीसाठी वापरू शकता, गायांमध्ये वापरू शकता. मल्टीव्हिटॅमिनचा रोल हा जनावरांमध्ये फार महत्वाचा आहे. तुम्ही रोजच्या जीवनामध्ये ज्यावेळेस तुम्ही मिल्क let down करत असता, म्हणजे दूध काढत असता, त्यावेळेस भरपूर व्हिटॅमिन्स, फॉस्फरस, कॅल्शियम याची डिफिशियन्सी तुम्हाला जनावरांमध्ये जाणवत असते. आणि आता सध्या सगळेच ब्रिडिंग करण्याच्या मागे लागलेलेच आहे. ज्यावेळेस तुम्हाला कालवडीची ग्रोथ हवी असते त्यावेळेस तुम्हाला भरपूर गोष्टींवर काम करावं लागतं. मल्टीव्हिटॅमिन्स वगैरे तुम्ही इंजेक्टेबलचा वापर करत असाल, बाकी तुम्ही अजून कंपन्यांचे खूप काही प्रोडक्ट आहे ते वापरत असाल, त्या दृष्टीने जर विचार केला आणि सर आता म्हणजे तुम्हाला सांगायला काही अडचण नाहीये, एक दोन गोट्यांवर मी याचे फीडबॅक पण बघितलेले, फार छान सुंदर रिझल्ट आलेले.
हा हा
आणि मी ज्या शेतकऱ्यांना भेटलोय त्यांनीही ब्रीडिंग केलं होतं, त्यांनी त्यांच्या कालवडींसाठी माझ्याकडून एक सल्ला मागितला होता की बाबा काय कोणतं लिक्विड वापरलं पाहिजे. तर त्यावेळेसच आपले जे इथं आता मार्केटिंग सेल्स मध्ये निमसे काम करताय आपले, तर त्यांनी मला याबद्दल थोडीशी माहिती सांगितली होती.
बरोबर बरोबर
तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की मी रिझल्ट पाहिले तर वापरल किंवा तर सजेस्ट करेल.
बरोबर बरोबर
त्यानंतर मी दोन कालवडींचे रिझल्टही बघितले, फार सुंदर रिझल्ट आले. त्या शेतकऱ्यांनी मलाही थोडासा फीडबॅक दिला की साहेब फार छान रिझल्ट आलेले. तर थोडीसे इकॉनॉमिकली जरी एक्स्ट्रा द्यायची वेळ आली पण जर रिझल्ट चांगले असतील तर वापरण्यात काही हरकत नाही असं मला वाटतं. म्हणजे जर आज आपण हजार रुपयाचा विचार करून आठशे रुपयाचा एखादं लोकल वापरण्यापेक्षा हजार रुपयाचं वापरून ब्रँडेड वापरण्यात काही हरकत नाही असं मला तरी वाटतं.
बरोबर.
तर बोविक अँड लिक्विड तुम्ही एकदा नक्की कालवडींना वापरून बघा, तुम्हाला चांगले रिझल्ट आले तर तिथून पुढे वापरा. एखाद्या कालवडीला तर तुम्ही हरकत नाही वापरायला की रिझल्ट कसे आहे बघण्यासाठी. आणि त्यांचं एक सॅम्पल पण त्यांनी आणलेलं आहे इथं की मल्टीव्हिटॅमिन ऍक्च्युअल असतं रिझल्ट.
म्हणजे कालवडीच्याच वाढीसाठी नाही तर कोणताही आजार असू द्या, आजारपणातून लवकरात लवकर रिकव्हरीसाठी आपण देऊ शकतो.
हम्म.
रोगप्रतिकार क्षमता वाढवण्याच्या उद्देशाने देऊ शकतो आपण, इम्युनिटी बूस्ट करण्याच्या दृष्टीने देऊ शकतो.
पूर्ण असं लिक्विड आहे हे, तुम्ही बघू शकता. असं दुसऱ्या कंपनीचं आलं तरी कलर असं नसेल माझ्या अंदाजे, एकदम एकदम काळ्या कलरचं लिक्विड आहे आणि पूर्ण हम्म आणि वास पण पूर्ण व्हिटॅमिन सारखा येतोय त्यात.
नसेल नसेल. यामध्ये आपण निकोटिनामाइड दिले. यस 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 सर्व.
फार छान लिक्विड आहे, तुम्ही एकदा नक्की वापरून बघा बोविक अँड लिक्विड.
तर सर अजून एक तुमचं मिनरल मिक्सचर पण आहे बोवी ओके म्हणून, याचे तर बरेच शेतकऱ्यांचे फीडबॅक आलेलेच आहे की म्हणजे याचा असा मला एकाने फीडबॅक सांगितले की याच्यामध्ये डायरेक्ट दिसता विटॅमिन्स तुमचे, याच्यामध्ये पूर्ण डायरेक्ट जे आहे ना विटॅमिन ते तुम्ही तुमच्या हाताने दाखवा सर्व शेतकऱ्यांना.
येस येस हा हा बरोबर. म्हणजे मार्केटमध्ये आतापर्यंत एवढं जबरदस्त कॉम्बिनेशन आलं नव्हतं, तेवढं जबरदस्त कॉम्बिनेशन आपण बोवी ओके मिनरल मिक्सचर स्वरूपात घेऊन आलोय.
हा.
आता मिनरल मिक्सचरचा जर विचार केला तर आजपर्यंत मार्केटमध्ये जे काही मिनरल मिक्सचर होते ते पावडर फॉर्म स्वरूपात होते.
हम्म.
आपण बोवी ओके जे काही मिनरल मिक्सचर आणलेलं आहे साहेब, ते दाणेदार स्वरूपात आणलेलं आहे.
हा हा.
पावडर फॉर्मचा जर विचार केला तर दहा पंधरा टक्के नुकसान डस्टिंग स्वरूपातच होतं साहेब.
हम्म हम्म हम्म.
तर तुम्ही बोवी ओके मिनरल मिक्सचरचं पाहू शकता. दाणेदार स्वरूपातलं भारतातलं पहिलं असं मिनरल मिक्सचर आपण लॉन्च केलेलं आहे,
पूर्ण डायरेक्ट दाणेदार वगैरे टाईप,
पूर्ण दाणेदार स्वरूपात आहे.
एकदम चॉकलेट सारखं फ्लेवर येतो तुझा.
त्याला गवताचा वास दिलाय साहेब आपण, खाताना एकदम आवडीने खात.
हा, म्हणजे चाऱ्याचाच वास आहे पूर्ण प्रॉपर.
येस येस
म्हणजे खाताना गाया कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण निर्माण करणार नाही, त्यांना असं वाटेल की ते चाराच खातात.
येस म्हणजे बरेचसे मिनरल मिक्सचर खाताना जनावर त्रास देतं, पण येस पण आम्ही खूप भरपूर ठिकाणी ट्रायल पण घेतलं तर एकदम आवडीने खाते जनावर.
हम्म. हा, खात नाही वगैरे, वास येतो, स्मेल येतो त्याचा. हम्म हम्म हम्म. आणि याच्यात आता कोणते कोणते कंटेंट्स आहेत?
बोवी ओके मिनरल मिक्सचर मध्ये जर विचार केला आपण तर एका किलोमध्ये कॅल्शियमची मात्रा जवळजवळ दोनशे पंचावन्न ग्रॅम दिली, म्हणजे जी काही कॅल्शियमची डिफिशियन्सी ती पूर्णपणे फुलफिल होणार आहे.
हम्म.
जवळजवळ एका किलोमध्ये पाऊण किलो फक्त आपण कॅल्शियमच दिलं साहेब, म्हणजे कॅल्शियमच दिलंय, दोनशे पंचावन्न ग्रॅम जवळपास कॅल्शियम दिलंय.
एका किलोमध्ये पाऊण किलो कॅल्शियम. हा, म्हणजे जिथं निकस प्रतीचा चारा आहे, जिथे कॅल्शियम म्हणजे दुधाच्या गाया जास्त आहे पण चारा चांगल्या प्रतीचा नाही, तिथे हे तुमचं प्रोडक्ट जास्त रिझल्ट देईल.
येस नाही, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. फॉस्फरसची पण डिफिशियन्सी कव्हर करण्याच्या दृष्टीने एकशे सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम फॉस्फरस दिलाय आपण एका किलोमध्ये आपण एकशे सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम फॉस्फरस दिलाय.
एका केजी मध्ये, म्हणजे जवळपास सव्वाशे ग्रॅम एका किलो मध्ये.
Yes sir.
अच्छा, ओके. म्हणजे जिथे फॉस्फरस डिफिशियन्सी आहे, जिथे कॅल्शियमची कमतरता कायम भासते, तिथे आपण हे कंटिन्यू चालू ठेवलं तरी चालतं.
येस. दिवसेंदिवस काय होतंय, जमिनीचा कस कमी होतोय साहेब, म्हणजे त्यातनं जेवढं जनावर पिकामध्ये फॉस्फरस वगैरे आलं पाहिजे तेवढं प्रॉपरली येत नाही, मिनरल्स वगैरे जेवढे आले पाहिजे तेवढे
हम्म हम्म हम्म. हा, म्हणजे शेतकरी आता जमिनी निकस होत चालल्या, वरचं जे खत पाणी ते प्रॉपर जात नाहीये आणि गिन्नी गवतासारखे जे चारे ते आता फार जास्त प्रमाणात वाढत चालले त्यामुळे.
प्रॉपर जात नाही जास्त. येस येस
आणि गिन्नी गवतामध्ये कसं आहे, ऍक्च्युअल ते पंचेचाळीस दिवसाच्या आत कापलं पाहिजे असं सर्वांचं म्हणणं असतं, पण माझं मत असं आहे की गिन्नी गवत हे तीन वर्षापेक्षा जास्त एका वावरात ठेवू नका, कारण ते पंचेचाळीस दिवसात वाढून परत त्याची कापणी करून तुम्ही तेवढं प्रॉपर ज्या तेवढं जमिनीला जेवढं पाहिजे तेवढं देत नाही आणि ते निकस होत जाते जमीन.
बरोबर
त्या त्यासाठी तुम्ही ते मोडा, तिथे शेणखत वगैरे बाकी गोष्टी तुम्ही ऍड करून किंवा परत एखादं दुसरं पीक घेऊन परत तुम्ही तिथे गिन्नी गवत लावा, असंही मी बऱ्याच शेतकऱ्यांना सल्ला देत असतो. आणि मका वगैरे ज्या लोकांक कंटिन्यू चालू आहे त्यांनी थोडं लिमिटेड वापरा, पण ज्यांच्याकडे निकस दर्जाचा चारा आहे त्यांनी नक्कीच मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू वापरलं पाहिजे.
आणि आता जसं सरांनी सांगितलं की बाकीच्या कंपन्यांच्या दृष्टीने जर यांचं मिनरल मिक्सचर चांगलं असेल तर तुम्हाला वापरण्यात काही मला तरी वाटतं काही हरकत नसावी.
बोवी ओके मिनरल मिक्सचरचा जर विचार केला आपण तर बोवी ओके मिनरल मिक्सचरमध्ये आपण सॅकॅरोमायसिस सेरेविसी पण दिलेलं आहे.
हम्म.
त्यामध्ये काय होणार आहे की फॅट एस एन एफ मध्ये सुद्धा बदल जाणवणार आहे साहेब.
हम्म.
म्हणजे दोन दोन तीन तीन पॉईंट फॅट एस एन एफ मध्ये बदल जाणवणार आहे जाणवणार आहे. ज्या ठिकाणी जनावरांचं पाचन व्यवस्थित होत नाही, पातळ शेण वगैरे टाकते जनावर, त्या ठिकाणी शेणाची पावटी वगैरे येण्यासाठी मदत होणार आहे साहेब.
हम्म.
शेणामध्ये बदल जाणवणार आहे,
म्हणजे रुमेनचे जे काही असतील डिसऑर्डर्स ते व्यवस्थित करण्यासाठी यांनी मदत होईल.
येस येस मदत होणार आहे. त्याचबरोबर आपण बोवी ओके मध्ये बोवी ओके मिनरल मिक्सचर मध्ये जर विचार केला तर सिलिमरिन नावाची औषधी वनस्पती दिलेली.
हम्म.
सिलिमरिन काय काम करणार आहे, ज्या काही लिव्हरच्या डॅमेज झालेल्या सेल्स आहेत ते आपण रिपेअर करण्यासाठी मदत करेल, लिव्हरचा स्ट्रेस वगैरे दूर करण्यासाठी मदत करत आहे. त्याच्यामुळे ऑलराऊंडर असं प्रॉडक्ट आम्ही मार्केटमध्ये लॉन्च केलंय, ज्या ठिकाणी रिपीट ब्रिडिंगचे प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा पशु हिटवर येत आहे, येस, त्या ठिकाणी एकदम बेस्ट काम करणार आहे.
हम्म. हा, पुन्हा पुन्हा काही हिटवर येते राहत नाहीये वगैरे नाही का,
म्हणजे आम्ही तर जेव्हा ट्रायल चालू होत्या सुरुवातीला, एखाद्या गोठ्यात जर दहा गायी आहे, ऑलरेडी त्या ठिकाणी मिनरल मिक्सचर चालू होतं, पण आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही दोन गायींवर ट्राय करा एक पाच किलोची बॅग, रिझल्ट घ्या.
हम्म हम्म हम्म.
शेतकऱ्यांचे इतके जबरदस्त फीडबॅक आले साहेब की परिपूर्ण गोठ्यावर आता ते बोयोक्य मिनरल मिक्सचरचा वापर करताय. म्हणजे शेतकरीच आम्हाला स्वतःहून सांगताय की साहेब वीस किलो पंचवीस किलोची पॅकिंग केव्हा येणार आहे, आतापर्यंत मोठं पॅकिंग.
हा, म्हणजे मोठं आलं तर त्यांनाही परवडेल आणि त्यांना दहा गायांसाठी एवढी छोटी छोटी पॅकिंग घ्यायला लागणार नाही. त्या दृष्टीने
येस येस म्हणजे आतापर्यंत एक किलो आणि पाच किलोचं पॅकिंग आहे. लवकरात लवकर एप्रिल महिन्यापासून आम्ही वीस किलोची पॅकिंग लॉन्च करतोय.
जेणेकरून शेतकऱ्यांनाही कॉस्टली परवडेल आणि वगैरे. आणि माझा एक म्हणजे एक स्वतःचा सल्ला राहील का ज्यावेळेस तुम्ही मल्टीव्हिटॅमिन लिक्विड वापरताय, मिनरल मिक्सचर वगैरे वापरताय, तर डिवर्मिंग करणं हे तितकंच महत्वाचं आहे.
येस,
जंताचा डोस जर तुम्ही वेळेत केला नाही तर ना तुम्हाला मिनरल मिक्सचरचा रिझल्ट येणार आहे ना तुम्हाला मल्टीव्हिटॅमिनचा रिझल्ट येणार आहे. जंताचा डोस करणं हे पहिलं नेसेसरी आणि त्याची नीड ही जनावरांमध्ये फार गरजेची आहे. तुम्ही जंताचा डोस केल्यानंतर मिनरल मिक्सचर मल्टीव्हिटॅमिन वापरून बघा, तुम्हाला फार छान रिझल्ट येतील. आणि आता सर म्हणजे हे काय पेड प्रमोशन वगैरे नाहीये, एक शेतकऱ्यांना फक्त एक मार्गदर्शन म्हणा किंवा शेतकरी या सगळ्या गोष्टी वापरताय ऍक्च्युअल त्यांच्या कंपनी थ्रू फार छान रिझल्ट ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नाही की ऍक्च्युअल हे प्रोडक्ट का वापरले पाहिजे, हे प्रोडक्ट आपण वापरतोय पण आपण नुसते हमलाच करतोय का, सांगितलंय आणतोय देतोय. या गोष्टी फार महत्वाच्या आहे का कळलं पाहिजे की यात नक्की काय आहे, हे गायांच्या पोटात गेल्यानंतर आपल्याला कोणते रिझल्ट दिसतील आणि त्याचा वापर का केला पाहिजे, ह्या गोष्टी शेतकऱ्यांना कळणं फार महत्वाचं आहे.
बरोबर.
त्यासाठीच आज मी पाटील सरांची भेट घेतली आणि शेतकऱ्यांना एवढं सगळं डिटेलमध्ये थोडीशी इन्फॉर्मेशन देण्याचा माझा जो हेतू होता तो आज सरांमुळे साध्य झाला. तर मॅनकाइंड कंपनीचे मी फार आभार मानतो का त्यांनी शेतकऱ्यांना फार चांगलं मार्गदर्शन केलं.
धन्यवाद
तुम्ही नक्कीच मी म्हणजे मनापासून आभार मानतो की तुम्ही शेतकऱ्यांना फार छान माहिती दिली.
धन्यवाद.
आणि एकदा तुम्ही सगळे प्रॉडक्ट वापरून बघा, तुमचे जे सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह निमसे सर, त्यांनाही मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी फार छान माहिती, म्हणजे जे आमचं जे अकोले तालुक्यात आहे ते सगळं ते बघता आणि शेतकरी फार म्हणजे वापरता आमच्या पट्ट्यात पण तुमचे प्रोडक्ट, सगळ्यांना छान रिझल्ट आहे असा प्रत्येकाचा फीडबॅक आहेच. आणि आता आपला व्हिडिओ बघून जे शेतकरी वापरतील त्यांनी आपला फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर धन्यवाद.
धन्यवाद.